मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडा बायपास जवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या मातीने भरलेल्या ट्रेलरचे ब्रेक फेल झाल्याने त्याने पुढे चालणाऱ्या सफरचंद भरलेल्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना 26 जुलै 2025 रोजी दुपारी घडली आहे. या अपघातात दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला असून ट्रक चालक हा किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. या अपघातात किरकोळ जखमी झालेला RJ 14 GJ 4572 क्रमांकाच्या ट्रकवरील चालक वकील माबदीन खान, राहणार हलचाना, जिल्हा भरतपूर, राजस्थान हा हिमाचल प्रदेश येथून सफरचंद घेऊन महामार्गावरून मुंबईकडे जात होता. दरम्यान तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडा बायपास जवळ मागून भरधाव येणाऱ्या मातीने भरलेल्या RJ 09 GD 4718 क्रमांकाच्या ट्रेलरने त्यास जोरदार धडक दिली. धडक एवढी जबरदस्त होती की ट्रकसह ट्रेलर दोन्ही रस्त्याच्या कडेला उलटून पडले. अपघातानंतर ट्रेलर चालक गंभीर जखमी अवस्थेत असून त्याच्यावर शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर ट्रेलर चालकाचे नाव, गाव अद्याप समजू शकले नाही. ट्रक चालक वकील माबदीन खान हा किरकोळ जखमी झाला असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस तसेच शिरपूर तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी तत्परतेने रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली. ट्रेलरचे ब्रेक अचानक निकामी झाल्याने हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पुढील कारवाई तालुका पोलीस करीत आहे.